घनकचरा व्यवस्थापन कर्मचाऱ्यांचं वेतन थकीत असल्यानं कर्मचाऱ्यांचे नगरपालिकेवर ठिय्या आंदोलन. दोन दिवसात वेतन करा व कामावर सामावून घ्या, अन्यथा राष्ट्रवादी एस पी पक्षाच्या वतीनं तीव्र आंदोलन करू. शहर अध्यक्ष मुन्ना झाडे. वर्धा शहरातील बोरगाव मेघे येथे घनकचरा व्यवस्थापन करणाऱ्या कर्मचाऱ्यांना मागील तीन ते चार महिन्यापासून कंत्राटदारानं वेतन न दिल्यानं या कर्मचाऱ्यांवर उपासमारीची वेळ आली आहे. एकीकडे संपूर्ण शहर कचरामय झाले आहे, तरी थकीत वेतनाची मागणी करत असल्याने कंत्राटदाराने या कर्मचाऱ्यांना कामावरून कामावरून कमी करण्यात आलेला आहे. थकीत वेतनबाबत नगरपालिका मुख्याधिकारी यांना कर्मचाऱ्यांनी विचारणा केली असता सदर कंत्राटदाराला कंत्राटी बिल अदा केल्याचं सांगितले, तर कंत्राटदाराकडून नगरपालिकेकडून पैसे न मिळाल्याचं सांगण्यात येतं. अठ्ठावीस ऑगस्ट रोजी सकाळी अकरा वाजतापासून कर्मचाऱ्यांनी नगर परिषदेच्या मुख्य द्वारावर ठिय्या आंदोलन सुरू केले असून आमचे थकीत वेतन द्या व कामावर सामावून घ्या अशी मागणी केली आहे. तर येत्या दोन दिवसात घनकचरा व्यवस्थापन कर्मचाऱ्यांचे वेतन अदा करा व त्यांना कामावर सामावून घ्या, अन्यथा रस्त्यावर उतरून आंदोलन करू असा इशारा राष्ट्रवादी शरदचंद्र पवार शहर पक्षाचे अध्यक्ष मुन्ना झाडे यांनी इशारा दिलाय.
आम्ही सर्व डम्पिंग यार्डचे कर्मचारी आहे, घनकचरा व्यवस्थापक. आमच्या आज साडेतीन महिने झाले पेमेंट नाही झाले सर. आम्हाला सीओ म्हणते का तुमच्या सुपरवायझरला चेक दिला, आज सुपरवायझर म्हणते का चेक नाही दिला, तर आम्ही मजूर आहे ना कुठं अं, मागायचं पेमेंट. आठ दिवस झाले आम्हाला फक्त सीओ स असं म्हणजे म्हणते का मी चेक देऊन चुकलो, मला तुम्ही काही बोलू नका. सुपरवायझर म्हणते त्यांनी चेक नाही दिला. आम्ही कोणाकडे समस्या मांडाव, आमचं निवारण कोण करत? आम्हाला कोणीच अं, काय म्हणते हे नाही देऊन राहिले प्रोत्साहन. इथे परिस्थिती खूप डाऊन आहे सर. आम्हाला ना एक घरामध्ये राशन आहे, मुलांची आम्हाला आता परीक्षा फी भरायची आहे. हा घर पूर्ण हे होऊन गेलं तरी काहीच आम्हाला हे नाही पेमेंटचं. आज देतो उद्या देतो, आम्हाला तारीखवर तारीख देऊन राहिले, पण पेमेंट करायची काहीच त्याची उम्मीद नाही आहे. सीओ म्हणते तुमच्या मालकाने आम्ही पूर्ण काय म्हणते हे दिलं कॉन्ट्रॅक्टचं, तसं सीओ म्हणते तुमचा मालक पाहत बसत, मालक एका दिवसाचा येऊन नाही पाहत. मग आम्ही जाऊ तर कोणाकडे जाऊ? लेबर असंच आहे का? जिथे लागन तिथेच मागन ना पेमेंट. आणि ते तर ते आम्हाला घरी पण बसवलं, रोजगारी मधून काढून टाकल्यासारखं केलं. आज आठ दोन हप्ते झाले आम्हाला पेमेंट तर नाहीच आहे, पण बेरोजगार करून बसवलं घरी. आज सात वर्ष होऊन गेले तेच कामामध्ये, आम्हाला बाहेर कोणी मजुरी देत नाही आहे. आम्ही कराव काय? पेमेंटही नाही, मजुरी नाही, खाव खाव तसंच आहे, तसाच विषय आहे हा.
मी पेमेंटची मागणी काढतो म्हणून करत आहो म्हणून आम्हाला काम रोजगार हे पूर्ण आमच्याकडून घेऊन घेतलं आणि आम्हाला कामावर काही ठेवलं नाही त्यांनी. कामावर नाही ठेवत आहे आणि पैसे नाही देत आहे. आम्ही मजूर आहे. आता आम्ही का घेणार आहोत? आज आमचा पेमेंट जर उद्या झाला नाही तर आम्ही आमच्या याच्यावर उतरू. आम्ही काय आम्ही आमच्या अवकातीवर उतरून आम्ही काही करू उद्या.
याच्या बाबतीत हा इतिहास फार मोठा आहे. गेल्या आठ वर्षापासून एक नागपूरची एजन्सी आहे जे मोठ्या राजकीय पुढाऱ्याची आहे, त्याला हे काम देण्यात आलं. जवळपास वर्षाचे आठ कोटी रुपये तो वर्धा नगर परिषदमधून नेतो, म्हणजे पन्नास ते साठ लाख रुपये नगर परिषदतून नेल्यावरही तो मजुराचं पेमेंट करत नाही, घंटा गाडीच्या ड्रायव्हरचं पेमेंट करत नाही, ट्रॅक्टरमध्ये डिझेल टाकायची व्यवस्था नसते. त्यामुळं शहरामध्ये आठ आठ दिवस घंटागाडी वार्डात फिरत नाही आणि पूर्ण वर्धा शहर कचरामय झालेला आहे. आज प्रभागामध्ये ॲग्रीमेंटमध्ये असं आहे करारनाम्यात की एक दिवस जर घंटागाडी आली नाही प्रभागात तर पाच हजार रुपये दंड लावायचा आहे. पण आजपर्यंत हे दंड आकारला याच्यासाठी जात नाही का अधिकारी ह्या मोठ्या प्रतिनिधी पुढाऱ्याला घाबरते. हे बीजेपीचा फार मोठा पदाधिकारी आहे ज्याचा हा ठेका आहे आणि यांनी आठ वर्षात चौसष्ट कोटी रुपये इथून नेले आहे वर्धा नगरपालिकेमधून. आणि हे गरीब वर्ग बघा, हे खायला मोहताज केले यांनी. म्हणून यांनी या दोन दिवसामध्ये यांचं पेमेंट करा, अन्यथा आम्ही राष्ट्रवादी शरद पवार चंद्र गटाकडून आम्ही याच्यात तीव्र आंदोलन करू.